नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत आमच्या वाडीलगतच्या धरणावरती कपडे धुवायला आणि पोहण्यासाठी, म्हणजे पाण्यात डुबकण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी. मित्रांनो, या वाटेने आम्ही खूप वेळा पायपीट केली आहे. ही वाट आमच्या आयुष्यातील एक अविभाज्य घटक आहे, कारण याच वाटेने आम्ही जवळजवळ सलग 3 ते 4 वर्ष या वाटेने आम्ही शाळेमध्ये जात होतो. हायस्कूलमध्ये जात असताना रोजची ही आमची पायवाट होती. मित्रांनो, या वाटेने खूप आम्हाला शिकवलं. या वाटेने आम्हाला आत्तापर्यंतचा जो काही प्रवास आहे तो प्रवास करताना एक मोलाची साथ दिली होती. त्याच वाटेने आज आम्ही मौजमस्ती करण्यासाठी चाललो आहोत. नागमोडी वळणं घेत चाललेली अशी वाट आपण पाहू शकता. दोन्ही बाजूने घनदाट जंगल आणि त्या घनदाट जंगलातून चाललेली ही नागमोडी वाट, आयुष्याची शिकवण देणारी ही वाट, अंधारातून प्रकाशाकडे जाणारी ही वाट आपण पाहू शकता. जे जे सुंदर आहे त्या सुंदर आयुष्याकडे घेऊन जाणारी ही वाट, तिमिरातून तेजाकडे जाणारी ही वाट, सुंदर सुंदर स्वप्न रंगवणारी ही वाट. आयुष्याची अनेक वर्ष या पायवाटेने आम्ही गेलो आहोत. मित्रांनो, ज्यावेळी काही 20 ते 25 वर्षापूर्वी या वाटेलगतची जी ओढा आहे त्या ओढ्यावरती बांध घातला जायचा. बांध घालून पाणी अडवून लोकांना कपडे धुण्यासाठी येथे पाणी अडवलं जायचं.
पावसाळ्यात ओढ्याला पूर यायचा, त्यावेळी तिथे बांध घातलेला असायचा. उन्हाळ्यात तिथे बांध घातला जायचा आणि पावसाळ्यात हा ओढा पार करण्यासाठी लाकडाचा साकव बनवला जायचा. बांबूच्या काठ्या आणि लाकडे मिळून यांपासून बनवलेला साकव बनवला जायचा आणि हा ओढा पार केला जायचा. त्या लाकडी साकवाची जागा आता RCC पुलाने घेतली आहे. आपण पाहू शकता, लाकडी साकवाची जागा ज्या RCC पुलाने घेतली आहे तो असा पूल. अशा प्रकारे ही धरणाकडे जाणारी वाट. आता धरण बांधले आहे, पण पूर्वीपासून धरण हा शब्द इथे प्रचलित आहे, कारण इथे या ओढ्यावरती बांध घातला जायचा आणि पाणी अडवून कपडे धुण्यासाठी आणि इतर कामासाठी, गुरांना पिण्यासाठी पाण्याचा वापर केला जायचा. त्या त्या ओढ्याकडे जाणारी ही वाट. अशा तऱ्हेने आमच्या अगोदर काही लोक तिथे कपडे धुण्यासाठी पोचली होती आणि मुलंही तेथील सुंदर अशा पाण्याचा आनंद घेत होती. मित्रांनो, या धरणातून बाहेर पडणारं जे पाणी आहे त्याची सुंदरता आपण पाहू शकता. शुभ्र असं हे पाणी, निसर्गाच्या सानिध्यात पोहण्याची जी मजा काही और. आपण पाहू शकता, अगदी आबालवृद्धापासून छोट्या मुलापर्यंत लोक येथे पोहण्यासाठी आले. आणि समोरून जे भगदाड दिसतंय ते सरकारी अनावस्थेचं एक प्रतीक समजा. ज्या कामासाठी जे धरण बांधलं होतं, लाखो करोडो रुपये खर्च करून, सरकारी तिजोरीचा खर्च करून जे धरण बांधलं होतं ते अशा प्रकारे भगदाड पडून पाणी सगळे वाया जाते.
सरकारी व्यवस्थेतील जो भ्रष्टाचार आहे त्याचं हे प्रतीक म्हणायला हरकत नाही. धरणाला पडलेलं हे भगदाड. परंतु मित्रांनो, या धरणाच्या खाली जो सांडवा आहे त्यात पोहण्याची मजा काही औरच असते. धरणामध्येही ज्या वेळेला मोठी मुलं असतात तेव्हा त्यांच्या साहाय्याने आम्ही धरणाच्या आतमध्ये पोहतो, पण आता छोटी छोटी मुलं असल्यामुळे धरणाच्या खालच्या भागात आम्ही पोहायला आलो आहोत. आपण पाहू शकता कसा घनदाट जंगलाचा हा असा भाग आणि त्यामधून वाहणारा ओढ्यावर बांधलेलं हे धरण. धरणाची संरक्षक भिंत आणि सुंदर असं हे बांधलेलं धरण. मित्रांनो, हे धरण बांधण्यापूर्वी येथे दगडापासून म्हणजे नैसर्गिकरित्या तयार झालेलं एक खोलगट भाग होता. तिथे पाणी साचून आम्ही प्रत्येक वर्षी शाळेमध्ये जात असायचो तेव्हा या धरणामध्ये पोहायला यायचो. खोलगट भागात पाणी साचून तिथे नैसर्गिकरित्या तलाव निर्माण व्हायचं. शुद्ध असं हे पाणी. मग या धरणामध्ये मुलांना पोहताना पाहून मलाही मोह आवरला नव्हता पोहण्याचा.
लपून लपून मला खाय.
पहा, आमच्या घराच्या आजूबाजूची मुलं, त्या मुलांच्या समेत आम्ही पोहायला आलो होतो. पोहण्याचा आनंद घेताना सगळे बाळ गोपाळ. मित्रांनो, परत लहानपणचे दिवस आठवले होते. या मुलांसमवेत आंघोळ करताना, धरणात आंघोळ करताना पूर्वीचे लहानपणीचे दिवस आठवू लागले होते. नैसर्गिक अशा शुद्ध पाण्यातून पोहण्याची काही मजा औरच असते.
मित्रांनो, मी खास करून तुमच्यासाठी दाखवतो की आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा रंग हे उपलब्ध होणे मुश्किल होतं, तेव्हा आम्ही अशा प्रकारे विविध रंगाचे दगड घासून त्यापासून रंग तयार करायचो. ते रंग आम्ही तुम्हाला दगड घासल्यानंतर कशा पद्धतीचे रंग तयार व्हायचे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तांबडा, गुलाबी, पांढरा, पिवळा, लाल असे विविध रंग या दगडापासून आम्ही तयार करायचो. पाण्यामध्ये उभे राहिल्यानंतर छोटे छोटे मासे असतात, ते कशा प्रकारे आपण बघा आता कशा प्रकारे आम्ही रंग तयार करायचो याची एक झलक तुमच्यासाठी दाखवतोय. मित्रांनो, त्यावेळेला आमच्या काळात म्हणजे जवळजवळ 85 ते 90च्या काळात विविध गोष्टी उपलब्ध व्हायच्या नाहीत, पण आम्ही कशा प्रकारे त्याला पर्याय शोधून काढायचो त्याची एक झलक आहे. आणि आपण पाहू शकता मासे आपल्या पायांना कशा प्रकारे गुदगुल्या करतायत, चावा घेत आहेत, आपल्या पायाजवळ कसे बागडतात हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मासे कशा प्रकारे आपल्या पायांना गुदगुल्या करतायत हे पाहू शकता आपण. मित्रांनो, जर तुम्ही कोकण परिसरात राहणारे असाल तर हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही तुमचं बालपण आठवलं असेल. मित्रांनो, माणूस किती मोठा झाला, किती त्याच्यात बदल झाले, तर आपल्या लहानपण तो विसरत नसतो. लहानपणच्या केलेल्या आठवणी, लहानपणी केलेल्या कृती त्याला आठवत असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून मी परत लहानपण जगण्यासाठी आज येथे आम्ही आलो होतो. नदीतील धरणातील पोहण्याचाही आनंद अगदी मनसोक्त लुटला होता. आमचे चिरंजीव अशा प्रकारे त्यांना पोहणे खूपच आनंददायी होतं. मित्रांनो, या सुट्टीच्या काळात तुम्हाला आणखी काही व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तर पुन्हा भेटूया आणखी नव्या व्हिडिओमध्ये कोकणातील नव्या निसर्गाच्या मेजवानीमध्ये. धन्यवाद.